नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
मालेगावात पित्याने मुलीला नदीत फेकले, स्थानिकांनी दोघांचे प्राण वाचवले. मालेगाव सोयगाव. मालेगाव सोयगाव परिसरातील तेरे फाटा बच्छाव सर्कलजवळील गिरणा नदीच्या पुलावर एक धक्कादायक घटना घडली आहे. एका पित्याने आपल्या अंदाजे 4 वर्षांच्या मुलीला नदीत फेकले आणि त्यानंतर त्यानेही नदीत उडी घेतली. मात्र स्थानिकांनी दाखवलेल्या प्रसंगावधानामुळे दोघांचे प्राण वाचले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार मालेगावकडून टेहरे गावाकडे जाणाऱ्या गिरणा नदीच्या पुलावरून ही घटना घडली. एका व्यक्तीने अचानक आपल्या लहान मुलीला नदीच्या खोल पाण्यात फेकले आणि त्यानंतर लगेच स्वतःही नदीत उडी मारली. पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळे वडील आणि मुलगी दोघेही वेगाने वाहत होते. ही घटना काही स्थानिकांनी पाहिली आणि त्यांनी क्षणाचाही विलंब न करता दोघांना वाचवण्यासाठी नदीत उडी घेतली. स्थानिक तरुणांनी अथक प्रयत्न करून दोघांनाही सुरक्षित बाहेर काढले. या घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी पोहोचले. त्यांनी तातडीने मुलीला उपचारांसाठी रुग्णालयात पाठवले. स्थानिकांनी दाखवलेल्या हिंमतीमुळे एका चिमुकलीचा आणि तिच्या वडिलांचा जीव वाचला आहे. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे, पण त्याचबरोबर मदत करणाऱ्या तरुणांच्या धाडसाचे कौतुकही होत आहे.
कुठला आहे रे तू? ए, 2 मिनिट. कुठला आहे? ए, ए, कुठला आहे? अयोध्या नगर. दारू प्यायचे का? मग कसं काय ते एवढीशी पोरले तू टाकलं?
अरे ते माझी बायको आहे ना, ती लक्ष
हा.
माझी बायको लक्ष नाही देते.
हो, अरे 2 मिनिटं थांब. काय नाव आहे तुझं?
मी दिवसभर काम करतो भाऊ, माझी बायको माझ्यावर त्या पोरीवर लक्ष देत नाही.
तर मग असं, ए रे, 2 मिनिट. ए, थांब ना जरा. 2 मिनिटं जरा शांतता बसा तुम्ही. फक्त त्याच्यावर तर रागावतो. काय म्हणणं आहे त्याचं तर पाहून घ्या. 2 मिनिटं बोल भाऊ.
मी दिवसभर काम करतो, ती माझी बायको आहे ना, दिवसभर काम करतो.
काय काम करतो?
ती माझी बायको आहे ना, ती त्याला पोरीवर लक्ष देत नाही भाऊ.
बर.
तब्येत खराब राहिली ना, मला बोलत नाही. आता पण ते याला गावाला गेले ना, खूप त्याची तब्येत खराब होऊन गेली.
काय नाव आहे तुझं?
माझं नाव अश्विन आहे.
अश्विन.
अश्विन पंकज जाजवट.
अश्विन जाधव.
पंकज जाजवट. जाजवट, जाधवट.
जाधवट.
हो. त्याला मी याला खूप समजवलं भाऊ, खूप समजवलं तिला, तर याच्यावर लक्ष द्यायचं.
पोरीचं नाव काय?
त्याचं नाव दीपा आहे.
दीपा. चुकीचं करतोय राजा तू, मार दिला तू लोक काय.
वरून पोरगीला फेकून दिला, याने परत उडी मारली. हा वाचवू शकला असता पोरगीला, याने फेकायचं काय रिझन आम्हाला माहिती नाही. परत आम्ही जाताना माझी गाडी तिथं पुलावरती उभी केली. मी जेव्हा पाहिलं ते गर्दी झाल्यानंतर मी परत ते माझ्या पोरांना इथं परत आडवं जाऊन नाही ती पोरगीचा जीव वाचवलाय. आता ती पोरगीचा शेवटच्या टेमाला होती, त्या टेमाचं डुबण्याच्या शेवटच्या थरावरती असल्यानं शेवट आपल्या पोराने तिथं त्याचा हात धरून वाचवलं आणि आज ती पोरगी
काय नाव आहे तुमचं? नाव काय तुमचं?
मी विजय उत्तम गायकवाड, राहणार डेरे.
मी श्याम अंकुश सोनवणे. आम्ही मित्रांनी ती मुलीला त्यांनी आतमध नदीत फेकून दिलं, तर आम्ही पाहिली, आम्ही पळत पळत गेलो, ती मुलीला वाचवलं आणि ती वाचवताना बाकी सगळे मित्रांनी आम्हाला सहकार्य केलं. पाणी भरपूर खोल आहे, तुम्ही बघू शकता पाणी किती खोल आहे आज.
बरं, किती वर्षाची होती मुलगी?
ती 4 वर्षाची होती ती.
आम्ही इथं गणेश कुंड बघायला जात होतो, तेवढ्यात माहिती पडलं, मग आम्ही उड्या मारल्या. श्याम अंकुश सोनवणे.
आता अवस्था काय?
हा, आता बरी आहे बुवा. तिचं पाणी पुणी काढलं आम्ही तोंडातून, मग आता तिला दवाखान्यात घेऊन गेलेले. ती कुठं राहते ते काही माहिती नाही आम्हाला.
तुम्ही किती जणांनी वाचवलं?
आम्ही एवढे 4-5 जणांनी. हा भाऊ होता, हा भाऊ होता आणि मी होतो. श्याम आणि
अमन माळी.
रोहित मच्छिंद्र गायकवाड.
संगराज पवार.